घर घर तिरंगा शासनाच्या या अभियानांतर्गत संग्रामपूर येथील संत गुलाबबाबा विद्यालयाच्या वतीने सायकल तिरंगा रॅलीचे आयोजन 12 ऑगस्ट रोजी करण्यात आले होते. या अभियानानिमित्त विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना आजच्या तरुणाईमध्ये नवचेतना आणि राष्ट्राभिमान जागृत होणे आवश्यक असून राष्ट्रीय उत्सवात युवकांचा सहभाग वाढीस लागावा या उद्देशाने आज घर घर तिरंगा अभियान शासनाने सुरू केले आहे. या अभियानांतर्गत शाळेतील प्रत्येक विद्यार्थ्यांनी आपल्या घरावर आपल्या देशाची शान असलेला तिरंगा ध्वज उभारून मोठ्या आनंदाने आणि उत्साहाने स्वातंत्र्य दिन साजरा करावा असे आवाहन प्राचार्य अशोक थोटांगे यांनी केले. या निमित्ताने शालेय विद्यार्थ्यांच्या सायकल रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. या रॅलीला शालेय आवारात हिरवी झेंडी दर्शवून शुभारंभ करण्यात आला. तर गावातील प्रमुख मार्गावरून सदर रॅली फिरत जाऊन विद्यार्थ्यांनी रॅलीमध्ये देशभक्तीच्या घोषणा दिल्या. या रॅलीमध्ये 200 विद्यार्थी सहभागी झाले होते. हा उपक्रम यशस्वी करण्यासाठी क्रीडा शिक्षक सुधीर मानकर, शिक्षक गोपाल रहाटे, आशिष चरखे, जगदीश राऊत, विजय राजनकर, संदीप राऊत, एकनाथ पाचमासे, प्रल्हाद हागे, दीपक सदाफळे, सदाशिव घुगे, दीपाली रहाटे, मनीषा पाटेकर, प्रीती भड आदीसह गजानन दाते, कैलाश बढे यांनी विशेष परिश्रम घेतले. MCN news मराठीकरिता श्याम खंडागळे, संग्रामपूर.